नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आपण सकाळी नाश्त्यासाठी काय बनवलं ते. ती फरसाण, कांदा, कोथिंबीर, लिंबू, पाव. तुम्हाला समजलंच असेल आता काय आहे ते. आपण बनवणार आहोत आज मिसळ पाव. मिसळ पावचा नाश्त्याचा आमचा बेत आहे. आणि हे घेतलं आहे फरसाण आणि त्याच्यावर कांदा घातला आहे आणि अजून थोडंसं फरसाण घेतो. फरसाण मला कमी वाटलं जरा. आणि आता याच्यामध्ये आपण घेणार आहोत उसळ आणि वाटाण्याची उसळ आहे ही. आणि त्याच्यावर कट मस्तपैकी भरून घेतो, प्लेट भरून. हे बघा, तर्रीदार रस्सा आहे. ही उसळ माईने बनवलेली आहे. बरेच दिवसांनी मिसळ खायचा मूड झाला होता म्हणून माईला काल बोललो की आपल्यासाठी मिसळ बनव. आणि त्याच्यावर घातले आता कोथिंबीर आणि लिंबू. आणि बघा कसं वाटतंय बघून, मला तर लय भारी वाटतंय आणि केव्हा एकदा खातोय असं झालंय. चला, आणि सोबत घेतले पाव, त्याच्यावर लिंबू पिळून घेतला. आणि आता तुम्हाला मी सांगतो कशी झाली आहे ती मिसळ. मिक्स करून घेतो व्यवस्थित. आणि पहिलाच घास खाऊन बघितला आहे, अतिशय सुंदर अशी झाले. माईने बनवले ही उसळ आणि सोबत आहे पाव. या नाश्ता.